या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आणि बातचीत करण्यासाठी माझे सहकारी सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, पालकमंत्रीपदाची यादी जाहीर होऊन एक दिवस उलटत नाही तोवर नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री नियुक्तीला आता स्थगिती देण्यात आली आहे. नाराजी ही काही लपून राहिलेली नाहीये. सध्या Mahayuti नेमकं काय चित्र आहे आणि या सगळ्या संदर्भात शिवसेनेची आताची काय भूमिका आहे?
वास्तविकतेत पालकमंत्रीपदाचा घोळ होता आणि त्याच्यावरनं नाराजी नाट्य घडणार हे आता स्पष्ट झालं आहे. भलेही Mahayutiचे नेते वारंवार दावे करत होते की आमचं सारं काही आलबेल आहे, कोणताही वाद होणार नाही आणि सर्व काही व्यवस्थित होत आम्ही पालकमंत्रीपदाचं वाटप करू, 26 तारखेला ध्वजवंदन होईल, पण तसं न होता गोगावले असतील, दादा भुसे असतील, असे अनेक मंत्री आहेत विशेषतः शिवसेनेचे की जे उथळ पद्धतीने, उघड पद्धतीने थेट भाष्य करताना दिसत आहेत. अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा धनंजय मुंडे असतील, दत्तात्रय भरणे असतील, यांना सुद्धा मंत्रीपद आहे, कॅबिनेट मिनिस्टर आहे, पण पालकमंत्री नाही अशी परिस्थिती आहे. आता मुद्दा राहतो की शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदेकडे स्वतः त्यांनी 2 पालकमंत्रीपद घेतलेले आहेत, ठाण्याचं आहे, मुंबई शहराचं आहे, दुसरीकडे अजित पवारांकडे पुण्याचं आहे, बीडचं देखील आहे. म्हणजे त्यांच्याच पक्षांच्या नेत्यांकडे एका नेत्याकडे 2-2 जिल्हे दिलेले गेलेले आहेत. कदाचित भाजपकडनं असा सूर निघेल असं म्हटलं जातं की जे शिंदेकडे दिलेले आहेत पालकमंत्रीपद त्यातलं एखादं पद हे दादा भुसे सारख्या ज्येष्ठ नेत्यांना दिलं जावं. अर्थात रायगडचा पेच हा अधिक होणार हे स्पष्ट होतं, कारण की आधीपासून गोगावले मंत्री झाल्यापासून आपण रायगडचे पालकमंत्री होऊ असा दावा ठोकत होते आणि तटकरेंचे गेले काही तिथे जिल्ह्यावरची जी लिगेसी आहे ती स्वतःला कायम त्यांना ठेवायची आहे, आगामी काळामध्ये अधिक वर्चस्व वाढवायचं आहे आणि वर्चस्ववादाच्या संघर्षातून ह्या सगळ्या गोष्टी घडताना दिसून येत आहेत. आदिती तटकरे यांच्या पालकमंत्रीपदाच्या कारभारावर शिवसेनेच्या आमदारांनी यापूर्वीही अधिक नाराजी व्यक्त केली होती. आता परत एकदा आदिती तटकरे यांच्याकडेच संधी दिल्यामुळे कुठे ना कुठेतरी ही नाराजी थेट रस्त्यांवर आंदोलनाच्या स्वरूपामध्ये दिसू लागली आहे. भलेही नेते त्यांचे सांगतायत की आंदोलन करू नये, पण कुठे ना कुठेतरी नेत्यांना सुद्धा माहित आहे की आपल्या कार्यकर्त्यांच्या आंदोलनामुळे कुठेतरी पक्षश्रेष्ठींनी दखल घेतली आणि रायगड आणि नाशिक या दोन ठिकाणी तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री 4 दिवस दावोस दौऱ्यावर आहेत. अर्थात आल्यानंतर या संदर्भातलं अधिक निर्णय होईल असं म्हणलं जातं. पण नाशिकच्या बाबतीत मात्र जी काही NDTVला माहिती मिळते त्यानुसार सिंहस्थ कुंभ मेळावा आहे आणि त्या ठिकाणी गिरीश महाजन हेच पालकमंत्री राहतील हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं आहे. फक्त तात्पुरती जी स्थगिती दिली गेलेली आहे ती आल्यानंतर चर्चात्मक करून समजूत काढण्याचं काम होईल. पण दादा भुसेंना कदाचित यावेळेस नाशिकचं पालकमंत्रीपद मिळण्याची शक्यता फार कमी दिसून येते. दादा भुसेंना मुंबई अथवा ठाण्यामधलंच एखादं पालकमंत्रीपद देण्याचा आग्रह भाजप धरू शकतं. गिरीश महाजन यांच्यासाठी नाशिकसाठी फार आग्रही भूमिका राहणार आहे. आता प्रश्न राहतो अजित पवार आणि तटकरे हे आदिती तटकरे यांच्या बाबतीत रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत किती आग्रही राहत आहेत आणि पर्यायी तोडगा काय काढला जातो. आता याबाबतच्या सगळ्या घडामोडी घडता दिसतील ते म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री ज्यावेळेस महाराष्ट्रात येतील आणि त्यापुढे काम करतील. पण प्रश्न उपस्थित राहतोय की पालकमंत्री पदाचा वाद आणि Mahayuतीतली ठिणगी पहिल्यांदा पडताना दिसून येते.
निश्चित सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.